अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे D B C live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. पायरीवरून बाजूला व्हा असं सांगितलेल्या कारणावरून महिलेच्या अंगावरील कपडे फाडले, शिवीगाळ केली, मारहाण केली. ही घटना मुल्ला व माळी या दोन कुटुंबात कागल तालुक्यातील कसबा सांगाव येथे घडली. याबाबत परस्पराविरुद्ध चोवीस जणांविरुद्ध कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या मारहाणीत तिघे जण जखमी झाले. बांबू, काठी, दगड याचा वापर मारहाणीत करण्यात आला. फिरोज कलावंत वय तेहतीस वर्ष, इरफान मुल्ला, अरमान नदाफ ही जखमींची नावे आहेत. कागल पोलिसांच्या माहितीनुसार नजमा मुल्ला वय तीस वर्ष, राहणार कसबा सांगाव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सुमित माळी वय एकोणतीस वर्ष, रोहित माळी वय सव्वीस वर्ष, राजेंद्र माळी वय त्रेपन्न वर्ष, अमित माळी वय तेहतीस वर्ष, प्रथमेश माळी वय सत्तावीस वर्ष, प्रणाली माळी वय पंचवीस वर्ष, सुनील माळी वय पंचवीस वर्ष या सात जणांना मारहाण केलेल्या कारणावरून अटक करली. नजमा मुल्ला या पतीसोबत दवाखान्यात येत असताना रस्त्याच्या बाजूला गटारीचं काम चालू होतं. सुमित माळी यास बाजूला व्हा असं सांगितलं. याचा राग मनात धरून गलिच्छ शिवीगाळ केली, बांबूने मारहाण केली. दरम्यान सुमित माळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून औषध दुकानात औषध आणण्यासाठी गेलो असता इरफान मुल्ला व त्याची पत्नी गटारीवरून जात होते. पायरीवर उभा असलेल्या नजाब मुल्ला यास मला उर्मट भाषेत शिवीगाळ केली. हा राग मनात धरून त्यांच्यात तू तू मैमै झालं. नंतर काही वेळाने सतरा लोक हातात दगड व काठी घेऊन आले. यावेळी निहाल मुल्ला, शाहरुख मुल्ला, तौफिक मुल्ला यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व घरात घुसून आई वडील व महिलांना शिवीगाळ केली. दारात लावलेल्या कार व दगड कारवर दगडफेक केली. या कारणावरून इरफान मुल्ला, नजब मुल्ला, नियाज मुल्ला, फारुख नदाफ, निहाल मुल्ला यांच्यासह सतरा जणांवर तक्रार दाखल करण्यात आली आहे. याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार करत आहेत. कागल तालुक्यातील कसबा सांगाव येथे एका प्राथमिक शाळेत पालक सभा सुरू होती. या सभेत जाऊन मी पत्रकार आहे, मला शाळेबद्दल माहिती पाहिजे असं म्हणून एका शिक्षकाशी वाद घातला. शिक्षकास शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तुला दाखवतो अशी धमकी दिली. याबद्दल अनिल अर्जुन पुजारी, राहणार कसबा सांगाव याच्यावर कागल पोलिसात शिक्षक सचिन वसंतराव जाधव यांनी तक्रार दिली आहे. पुजारी यास पोलिसांनी ताब्यात घेतलं. कागल पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कसबा सांगाव येथे सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास प्राथमिक शाळेच्या इयत्ता चौथीच्या वर्गामध्ये पालक सभा सुरू होती. अनिल पुजारी याने या सभेत विनाकारण जाऊन मी पत्रकार आहे, मला शाळेबद्दल माहिती पाहिजे असं म्हणून सरकारी कामात अडथळा आणला. शिक्षक सचिन जाधव यास लाथाबुक्क्यांनी मारहाण व शिवीगाळ केली. अंगावरील कपडे फाडले, तुला दाखवतो असा त्या शिक्षकास दम दिला. कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता पाहत रहा D B C live news.